आणि एकदम शांत चित्ताने ऐकून घ्यायचं आहे, कारण त्याच्यानंतर आपला इथे प्रश्नावलीचा कार्यक्रम सुरू होणार आहे. म्हणजे त्यांनी दिलेल्या मार्गदर्शनावर तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहेत, त्यामुळे एकदम शांतपणे ऐकून घ्यायचंय. ठीक आहे? आवाज एकदम बंद.
जो बोलेल त्याला वर्गात पाठवणार आहे मी.
तर गुड आफ्टरनून एव्हरीवन. मी गौरव बोने, MCC कॉलेजचा विद्यार्थी आहे. वरून ॲज अ इंटर्न म्हणून पर्यावरण दक्षता मंडळामध्ये काम करत आहे. तर पर्यावरण दक्षता मंडळ म्हणजे काय? ही एक संस्था आहे जी पर्यावरणाची काळजी घेते व त्याचं संरक्षण करते आणि क्लिनलीनेस मग वेस्ट मॅनेजमेंट व आपण प्लॅस्टिकचा कसा कमी वापर करू शकतो या विषयांवर काम करत आहे. तर आज आम्ही असं एक महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. तर मला असं हवं आहे की तो विषय तुम्ही गेस करावा. तो आपल्या इन्व्हायरमेंट, आपल्या पर्यावरणाशी रिलेटेड आहे. त्यासाठी मी एक हिंट देतो, नीट ऐका आणि मला तुमच्याकडून रिस्पॉन्स हवा आहे. ठीक आहे? तर ही अशी गोष्ट आहे जी आपण आपल्या रोजच्या आयुष्यात नेहमी बघतो आणि आपल्या निसर्गासाठी खूप महत्त्वाची आहे. लाईक एस्पेशली आपण मैदानात जेव्हा खेळ खेळतो तेव्हा आपण नक्की ही गोष्ट बघतो. तुम्हाला काय वाटतं? बोल बोल.
माती.
तर बरोबर, आजचा आपला विषय आहे माती. तर मातीबद्दलची आज संपूर्ण माहिती तुम्हाला जाणून देणार आहे. तर माझी नम्रपणे विनंती आहे की तुम्ही शांतता ठेवावी आणि ती जे काय बोलते ते नीट ऐकावं, कारण प्राजक्ता मॅम तुम्हाला प्रश्न विचारणार आहे.
तर आजचा जो आपला विषय आहे तो आहे माती. तर मातीमुळे आपण झाडं उगवतो. जर माती नसती तर झाडं उगवताच आली नसती. तर ही माती कशी बनते? तर जेव्हा मोठे मोठे दगड जे असतात त्यांच्यावरती ऊन, वारा या आणि पाणी यांचा जेव्हा परिणाम होतो तेव्हा त्यांचे हजार वर्षांनंतर छोटे छोटे तुकडे होतात आणि ते तुकडे म्हणजे माती. माती ह्या पाच तत्वांनी बनली जाते. ते पाच तत्व म्हणजे पंचमहाभूते. कधी ऐकलाय का पंचमहाभूते हा शब्द? तर पंचमहाभूते हा पाच तत्वात पाच गोष्टींचा समावेश म्हणजे अग्नी, आग, वायू, जल आणि पृथ्वी. तर तुम्ही कधी खोदकाम केलंय का मातीमध्ये? जमीन खोदली आहे? हां, तर त्या जमीन खोदल्यानंतर तुम्हाला मातीचा वेगवेगळा रंग दिसलाय का?
हो.
म्हणजे वरती तुम्हाला वेगळा दिसला असेल आणि खाली एकदम वेगळा आहे त्या मातीचा रंग.
जसं की ह्या फोटोमध्ये जर तुम्हाला पाटी दिसत असेल तर बघा, तर वरचा रंग वेगळा आहे आणि खालती वेगळा आहे. तर हे का? कारण का मातीचे लेयर्स असतात, थर असतात. तर जो हा वरचा लेअर आहे त्याला आपण ओ होरिझॉन असं म्हणतो. तर हा थर म्हणजे जमिनीचा वरचा थर असतो, तो एकतर जाड असतो नाहीतर पातळ सुद्धा असतो. त्याच्या खालचा जो थर आहे तो ए होरिझॉन आहे. या थरामध्ये आपण बी पेरणी करतो ना, ती ही जागा. त्याच्यामुळे आपली जी झाडं असतात ती एकदम स्ट्रॉंग आणि मोठी मोठी अशी वाढतात. त्याच्यानंतर खालचा जो थर आहे तो बी हॉरिझॉन आहे. या थरामध्ये आपल्याला कुठलेही झाडं वगैरे नाही दिसत, पण जे मोठे मोठे झाड असतात त्यांची मुळं दिसतात या थरामध्ये. त्याच्या खालचा थर म्हणजे सी हॉरिझॉन. या थरामध्ये तुम्हाला झाडं वगैरे दिसत नाही किंवा ऑर्गॅनिक मॅटर्स जे असतात ते सुद्धा इथे दिसून येत नाही. त्याच्यानंतर तुम्ही हे कधी ऐकलंय का की आजकाल ना शेती व्यवस्थित होत नाहीये किंवा झाडं व्यवस्थित वाढत नाही, मनुष्य अन्नामुळे सुद्धा आजारी पडतोय, हे वाक्य कधी ऐकलंय? तर हे या मागचं कारण माहिती आहे का तुम्हाला काय आहे? काय आहे?
Plastic. Plastic.
हा, अजून म्हणजे प्लास्टिक हे कारण तर आहे, पण ह्याला आपण बोलू शकतो की मातीचं प्रदूषण होत आहे म्हणून आपली माती खराब होते. प्लास्टिक सुद्धा ते कारण आहे की आपण कचरा इथे तिथे फेकतो, त्यामध्ये प्लास्टिक सुद्धा आढळतं आणि त्याच्यामुळे आपली माती खराब होते, मातीचं प्रदूषण वाढतं. त्यानंतर फॅक्टरीमधनं घाणेरडं पाणी बाहेर निघतं, आपण गाड्या चालवतो त्या गाड्यातनं पेट्रोल डिझेल वगैरे बाहेर निघतं, त्यामुळे मातीचं प्रदूषण वाढतं. अशी अनेक कारणं आहेत. आपण शहरीकरण करतो, त्यासाठी आपण मोठ्या मोठ्या बिल्डिंगी बांधतो, रोड बांधतो, रोड पण सिमेंटचे बांधतो, त्यामुळे माती आता कमी दिसते आणि सिमेंटचे रस्ते जास्त दिसतात. तर ह्या सगळ्या कारणांमुळे मातीचं प्रदूषण वाढतंय, माती कमी दिसायला लागली आहे. तर आपण एक नागरिक आहोत तर आपली एक जबाबदारी आहे की मातीचं प्रदूषण आपल्याला कमी करायचं. आणि असंच एक आपल्या सरकारचं पण एक कर्तव्य आहे की त्याने पण काहीतरी करायला हवं. तर त्यासाठी त्याने एक अभियान चालू केलं होतं. त्या अभियानाचं नाव आहे मेरी माती मेरा देश. तर हे अभियान काय सांगतं की आपण आपल्या मातीचं संरक्षण केलं पाहिजे, आपण आपल्या मातीवरती प्रेम केलं पाहिजे. प्रत्येकाने एक नागरिक म्हणून मातीला जपण्याची त्याची एक जबाबदारी पार पाडली पाहिजे. तर तुम्हाला मी एक ॲक्टिव्हिटी दाखवणार आहे, तर ती ॲक्टिव्हिटी तुम्ही समजून घ्या. गुड आफ्टरनून सगळ्यांना. माझं नाव प्रार्थना आहे. तुम्ही सगळ्यांनी ऐकलं हा.